केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते डॉक्टर दगडू माने यांचा सत्कार. शिरोळ येथे जल्लोषी स्वागत, कार्यकर्त्यांसह नागरिकांनी घेतली भेट. कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांचे जल्लोषात स्वागत झालं. शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. दरम्यान राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार डॉक्टर दगडू माने यांचा सत्कार केंद्रीय मंत्री आठवले यांच्या हस्ते करण्यात आला. सामाजिक चळवळ ताकदीने करून लोकसेवा कार्य करा अशा शुभेच्छा त्यांनी डॉक्टर माने यांना दिल्या. केंद्रीय मंत्री आमदार आठवले हे जिल्ह्यातील कुरुंदवाड दौऱ्यावर येणार असल्याची माहिती मिळताच शिरोळ पंचायत समितीच्या कार्यालयासमोर शासकीय अधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह नागरिक स्वागतासाठी उपस्थित होते. यावेळी गटशिक्षणाधिकारी भारती कोळी, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी रवींद्र कांबळे, मंडल अधिकारी अविनाश सूर्यवंशी, RPIचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे, तालुका अध्यक्ष संजय शिंदे, रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे, रवींद्र कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र प्रधान, शिवगोंडा पाटील, पुलकेश कांबळे, दीपक महानाम, संदीप बिरणगे, चिदानंद कांबळे, सागर बिरणगे, अनिल पाटील, संजय माने यांच्यासह मान्यवर व नागरिक उपस्थित होते. दरम्यान मंत्री आठवले यांच्या स्वागतानंतर तहसीलदार हेळकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते शिरोळ पंचायत समिती कार्यालयासमोरील महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.